खायला पाहिजे, त्याच्यात काय, आपण आगरी है ना, आगरी जरी असलं तरी कुठेतरी आम्ही मी रोखता पाय घेते, कारण की सगळ्यांना सगळं कळायला नको ना, म्हणून थोडंसं देवधर्म पण केला पाहिजे. मग आता त्या देवधर्माच्या कार्यामध्येच आता आमचा अजून एक देवधर्म मोठा आलाय, दीड महिन्याचं सुरू झालंय, ते म्हणजे इलेक्शन आलंय. आणि त्या इलेक्शनच्या मध्ये मी विचार करते नकोच खाऊया, आणि तेवढ्यामध्ये अगदी देऊन नाराज नको व्हायला असं माझं चाललंय. तुम्हाला फुल सोय करून ठेवली आहे तुमची भाऊंनी. आपल्याला यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून आपल्याला उमेदवारी मिळाली आहे भावना, म्हणजे संजय दीना पाटलांना, आणि त्यांचं त्यांची निशाणी आहे मशाल. नॉर्मली जेव्हा संजय दीना पाटील नाव येतं तेव्हा शरद पवार आणि घड्याळ दिसतं, आणि शिवसेना म्हटलं, ठाकरे म्हटलं आणि शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण दिसतं. पण आता ह्या दोघांपैकी काहीही नसणार आहे, कारण काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची
भांडूप वैश्यांचा मी आभार व्यक्त करतोय की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. धनाजी म्हात्रे आणि त्यांची फॅमिली, आम्ही दोन हजार सतरा साली मॉरिशसच्या दौऱ्यावर होतो. दहा दिवसाचा दौरा होता, तेव्हा त्यांची आमची भेट झाली. आणि खरोखर काय काय सांगायचं की ज्या आगरी भाषेचा डंका मला संपूर्ण जगभरात करण्याचा मान मिळाला दोन हजार दोन हजार तेवीस साली गेल्या वर्षी सत्तावीस एप्रिल ही सत्तेचाळीस देशामध्ये त्यांची चॅनल आहेत. कॅप्स ही जर्मनी आणि ऑस्ट्रेलियाची कंपनी आहे कॅप्स नावाची. त्यांनी माझं कुठंतरी संशोधन केलं आणि ते गावी आले माझ्या, आणि त्यांना सरकारच्या निषेधात आणि विरोधातल्या अशा कविता हव्या होत्या, त्या माझ्याकडे सापडल्या, म्हणून त्यांनी माझी नियुक्ती केली. नुकताच गेल्या पंधरा सोळा मार्चला आमच्या मराठी शाळेत त्यांनी की त्यांचं म्हणणं असं होतं की पुरा वर्ल्ड हम घुमे लेकिन इतना पब्लिकने रिस्पॉन्स नहीं दिया. जवळजवळ पाचशे लोक त्या समारंभाला होते, त्याचे साक्षीदार मढवी सर, मनोज म्हात्रे आहेतच. मग त्यांनी मुलवा शाळा निवडली आमची आणि दोन दिवस तिथं माझे प्रयोग झाले. तर आगरी भाषा मीही पहिल्यांदा बोलायला लाजायचो. मी संपूर्ण कविता माझ्या प्रमाण भाषेत होत्या, पण जेव्हा कोमावर सापेची शाखा नव्वद साली ओपन झाली रत्नागिरीमध्ये, पहिल्या वर्धापन दिनाला मी कर्नाला इथं आप कर्नाला अभयारण्यामध्ये दुस पहिला वर्धापन दिन होता त्याविषयी गेलो तर मधु मंगेशकर यांची माझी भेट झाली त्यांची माझी, आणि त्यांनी सांगितलं की जेवढ्या कविता असतील तेवढ्या तू बोली भाषेमध्ये ट्रान्सलेशन कर. मग मी सुरुवात केली, तेव्हापासून सपडा लावला तो आजपर्यंत जवळजवळ साडेतीन हजार कविता माझ्या आहेत संपूर्ण आगरी भाषेमध्ये.
पण माझी एक अत्यंत गाजलेली कविता हरकत काय तुमची, की ज्या कवितेचं सादरीकरण आजचं बाराशे एकाहत्तरावं आहे, याचा मला अभिमान वाटतोय की ज्या कविते मला संपूर्ण जगभर फिरवलं, दोनशे एकावन्न मोठे मोठे पुरस्कार आहेत, स्मृतिचिन्ह, बाकी काही तर बोलायलाच नको. कधी माझं घर बांधून झाल्यावर एक मोठा हॉल मी सहाव्या मजल्यावर ठेवलेला आहे, त्यासाठी तुम्हाला मी सर्वांना आमंत्रित करेन. त्यावेळी माझ्या <clears throat> याचं ओपनिंग होईल, त्यावेळी मी सर्वांना निमंत्रित करेन. आणि ही हरकत काय तुमची कविता जगदीश पाटीलना गायलेल्या अनेक नामवंत कवींनी कविता गायल्यात माझ्या. एक सरकारला प्रकल्पग्रस्तांना विचारलेला प्रश्न आहे, हरकत काय तुमची. ही कविता मी आपल्यापुढे सादर करतोय, संपूर्ण आगरी भाषेमध्ये आहे. मग आम्हाला कामाला लावायला हरकत काय तुमची. आमचा बापूस पुन्हा आमचा नामची आईच गावांची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. औरेवर साबा बाराच होता, स्वतःसाठी काय बघतूच नव्हता, पक्षासाठी तर आयुष्य घालवला, शेवटी शेवटी पाणी डोल्यांची आला, खुटावले कावल्यांचे पाय कदाई ना उरवता आमची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. कंच पुंछक्क पंजवाल यातान, नाही नाही त्या उलटा सुलटा तुम्हा सांगतान, मतलबासाठी ले जमताना लोका, चार पाच लाखासाठी चालवता डोका, पारख तरी कशी करताव तुम्ही ते लांडे कोल्यांची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. खारे मालनांचं येराणार आम्ही, मिठाची न मावरा काट्याची भूमी, वारवरीलांच्या कती जेल्या पेऱ्या, खोट्यांचं मोठं न खऱ्यांचे वेऱ्या, गंगादाराशी येऊन आमचे पाणी दाय दाय डोल्यांशी, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. गावाला हसून आम्ही भीक मागतून, गोर बंगाल काय त्या आम्ही पुन समाजतून, परके लांडग्यांचं ते संसार चंगलं, परकल्पग्रस्तांचं सपान भंगलं, ज्यांचा संबंध नाही कारीचा पोरा कामाला त्यांची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. इतिहास बघलाव नाही तरी ऐकावा, काय काय आयाशी घडतंय त्या बघावा, कती आयाशी पाचोराव मोर, कोणचे जीवाव ती नाचला नूर पुंडलिक सांगतय घरलेली, पुंडलिक सांगतय घरलेली, कानी प्रकल्पग्रस्तांची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची. आमचा बापूस पुनांचा नामची आईच गावांची, मग आम्हाला कामाला लावाला हरकत काय तुमची, हरकत काय तुमची, हरकत काय तुमची. धन्यवाद.
साहित्य कोश म्हणजे शब्दकोश जो असतो तोही आपण तयार करायला घेतलेला आहे. त्याच्यात बऱ्याच प्रमाणात सुधारणा होत आहेत आणि लवकरच तो आगरी भाषेचा शब्दकोश हा येणार आहे. म्हणजे आपले जे काय पूर्वीचे जे काही शब्द होते ते त्यातून आपल्याला प्रमाणित आणि बोलता येतील. आपल्या आता नवीन पिढीला आपण आगरी समाजाच्या संदर्भात सांगायला गेलो, आपला मुख्य व्यवसाय तर शेती आणि मच्छीमारी अशा प्रकारचा आपला मुख्य व्यवसाय होता. परंतु या विकासाच्या झोतामध्ये पहिल्या मुंबई, नंतर मग सिडको आली नव्या मुंबईमध्ये, त्याच्यानंतर आता सिडको मला वाटतं अलिबाग मुरुडपर्यंत चाललेली आहे. म्हणजे या विकासाच्या ह्याच्यामध्ये इथला जो मूळ आपला व्यवसाय होता तो व्यवसाय आता राहिलेला नाही. आपण देखील त्या विकासाच्या सोबत आपण वाहत चाललेलो किंवा त्या विकासामध्ये आपणही सहभागी होत चाललो. आपल्या आगरीच्या ह्याच्यामध्ये आपण, माझी काय आगरी कविता नाहीये, मी एक इथे माझी एक वचनास का बद्ध ही मी एक कविता प्रमाण भाषेमध्ये मी ती सादर करीत आहे. वचनास का बद्ध, वचनास का बद्ध, मी वचनास का बद्ध, तुझ्या वचनास का बद्ध. अरे ही आश्वासने तुझीच, अरे ही आश्वासने तुझीच, उडाली पालापाचोल्यासारखी गगनात. अरे आश्वासने ही तुझीच, उडाली पालापाचोल्यासारखी गगनात, तरीही तरीही मी वचनास का बद्ध. एका तुझ्या शब्दावर विश्वास ठेवून, एका तुझ्या शब्दावर विश्वास ठेवून जळत राहिले मनात वाती समान. एका तुझ्या शब्दावर विश्वास ठेवून जळत राहिले मनात वाती समान, तुझ्यावर विसंबून, तुझ्यावर विसंबून जीवनाची मंदावली वात, तुझ्यावर विसंबून जीवनाची मंदावली वात, तरीही तरीही मी तुझ्या वचनास का बद्ध. याच किनाऱ्यावर तू मला दिले होतेस वचन, याच किनाऱ्यावर तू मला दिले होतेस वचन, येथेच तू मला दाखविलास, येथेच तू मला दाखविलास कायमचा किनारा, तरीही तरीही मी तुझ्या वचनास का बद्ध.
केलास तू माझ्या जीवनाचा खेळ खंडोबा, केलास तू माझ्या जीवनाचा खेळ खंडोबा, गरज संपताच तू झालास बेईमान निष्ठुर, तरीही तरीही मी तुझ्या वचनास का बद्ध. धन्यवाद.
आणि आगऱ्यांनी कुठेतरी अस्तित्व आपलं टिकवून ठेवलेलं आहे, याच्या पलीकडं मला काही नको आहे. आम्ही जे आगरी साहित्यिक आहोत, गेली चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळी मी आगरी म्हणून कविता लिहायचो किंवा आगरी म्हणून साहित्यिक ज्यावेळी आम्ही पुढे आलो, त्यावेळी लोकांना असं वाटायचं की साहित्यिक म्हणजे काहीतरी वेडे आहे. आपल्या समाजामध्ये साहित्यिकांना इतकं स्थान नव्हतं. खरं म्हणजे मी कोण इतका मोठा माणूस नाही, मी एक साधा माणूस आहे. इथं म्हटलं रायगड भूषण वगैरे, कुणी न माना कुणी न गौरा, स्तुती प्रतिष्ठा नकोच मजला, माना माणूस तुमच्या मधला, माना माणूस तुमच्या मधला. गंध गंध आणि रंग वेगळा, मी पण आहे फुल तेथला, माना माणूस तुमच्या मधला, माना माणूस तुमच्या मधला. माणसाने किती मोठं व्हायला पाहिजे. एखादा आदर्श माणूस माणूस म्हणून जगता आलं तरी त्याला पुष्कळ. इतकी आम्ही तीच माणसं आहोत, साहित्यिक माणसं. पण आम्ही एक चळवळ केली, पण ज्यावेळी आम्ही साहित्यिक म्हणून आलो, कवी म्हणून, त्यावेळी लोक आम्हाला इतकी स्वीकारत नव्हती. त्यावेळी आमच्या हृदयातून कुठेतरी असं वाक्य यायचे, कारण आगरी म्हणाला की भांडखोर, आगऱ्यांना भांडणाशिवाय काही येत नाही हा एक शिक्का होता. पण आगऱ्यांमध्ये काही साहित्यिक आहेत हे आम्हाला कवितेतून ज्यावेळी सांगायचं होतं, त्यावेळी मी म्हटलं, लेखणी माझ्या हातात असता तलवार का देता, लेखणी माझ्या हातात असता तलवार का देता, दरवळणारा सुगंध सोडून भळभळणारा रक्त का पाहता, लेखणी माझ्या हातात असता तलवार का देता, भळभळणारा सुगंध सोडून.
ज्याचा तो साधवतय का, जमीन भरावा घाली तरी पण मग आम्ही कोणच नाही का, कारीचा संबंध आहे का?
आहे आणि तोच मतदारसंघ आपल्या संजयसाठी आलेला आहे. तर ह्या सगळा आपला जो आगरी समाज आहे त्या सगळ्या समाजातील जे नातेवाईक आहेत, कोणी कोणाच्या ओळखीचे, त्यांनी ह्या वेळेला खूप नेटाने काम करायला पाहिजे आणि आपला माणूस, आपल्या समाजाचा माणूस दिल्लीपर्यंत जायला पाहिजे, ही एक इच्छा मनात धरायची आहे. त्याच्यासाठी मी एक गाणं म्हणते. अरे अरे संजय भाऊ तुला कोणाची, आजूबाजू तुला कोणाची, आजूबाजू कोणाची, आजूबाजू आगरी समाजाची, मोठी बाजू आगरी समाजाची, ची मोठी बाजू. अरे अरे संजय भाऊ तुला कोणाची आजूबाजू, तुला कोणाची आजूबाजू, कोणाची आजूबाजू, सगळ्या कार्यकर्त्यांची मोठी बाजू, सगळ्या कार्यकर्त्यांची मोठी बाजू. नमस्कार. सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी काम करायचंय आणि आपला आगरी माणूस दिल्लीपर्यंत पोचवायचा आहे, त्याला दिल्लीपर्यंत त्याला घेऊन जायचं आहे.
प्रमुख पाहुणा जो आपल्यात उपस्थित राहणार होता, पण त्याची तब्येत बरी नसल्यामुळे तो आज या कार्यक्रमात उपस्थित राहू शकला नाही. त्याचं नाव सोहम म्हात्रे. आपण सोहम फेस्टिवल म्हणून यूट्यूब चॅनल ओपन करत असाल तर सोहम फेस्टिवल म्हणून त्याचं यूट्यूब चॅनल आहे. आपल्या समाजातील प्रत्येक सण कसा साजरा करण्यात यावा किंवा तो कसा साजरा करावा ह्याबद्दलची फार छान माहिती तो चिमुकला देतो आणि भावूक होऊन जातो. असा सोहम पाटील आपला निमंत्रित होता, परंतु आज त्याची स्वतःची तब्येत बरी नसल्यामुळे तो आला नाही. तरी त्याचे आज वडील इथे त्याचे त्याचं प्रतिनिधित्व करतात आहे. तर एक एकदा सोहम पाटीलसाठी, सोहम म्हात्रेसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आपल्या त्या चिमुकला आपल्या समाजाचं प्रबोधन करीत आहे. तर आता आपण या कार्यक्रमाकडे वळूया. कवी वरे गेलेले आहेत. खूप.
तुम्हाला आता टायमर लावला जाईल वीस सेकंदाचा. वीस सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की हे ज्या चमच्याच्या उलट्या बाजू आहेत ना, त्याच्यानी दोन्ही हाताने एक एक कॉईन एका वेळेला उचलायचं आहे आणि या ग्लासमध्ये टाकायचं आहे. नाही, हाताने नाही.
प्रात्यक्षिक दाखव त्यांना.
हे पकडा, हे पकडा, मी दाखवते.
दे माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग.
हे चमचे आहे, ठीक आहे. ह्या बाजूनी नाही, फक्त उलट्या बाजू, ठीक आहे. असं करून उलट्या बाजूनी हे कॉइन्स ह्या ग्लासमध्ये टाकायचे आहेत. वीस सेकंदाच्या आत तेव्हा स्टार्ट करायचं.
नाही, तू सांग त्यांना स्टार्ट.
म्युझिक स्टार्ट होते त्याच्यामुळे थांब. एक दोन मिनिटं आपलं म्युझिक पण स्टार्ट होईल तोपर्यंत. स्टॉप. क्लासमध्ये आहे. तर आपले विनर्स आहेत आठ पॉइंट जे आहेत रेश्मा मनोज माळी यांचे. तर रेश्मा ताईंसाठी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करू आपण. अभिनंदन.